मित्रांनो, आपल्या भारतामध्ये थोर महात्मे, संत, वेगवेगळ्या प्रकारचे क्रांतीवीर, वेगवेगळे नेते हे होऊन गेलेले आहेत आणि भूतलावर प्रत्येक युगामध्ये अत्याचार, दुर्बुद्धी, अधर्म यासारख्या गोष्टी वाढतात तेव्हा तेव्हा त्या नष्ट करण्यासाठी भगवंत जन्माला येत असतो असा भारतीयांचा आपला विश्वास आहे आणि हा विश्वास सार्थ ठरतो जेव्हा माणसाला महाभारतातल्या श्रीकृष्ण, रामायणातील प्रभुराम यांचे कर्म कळते. कधी याच भगवंताचे दर्शन संत शिरोमणी तुकाराम, श्री ज्ञानदेव, संत नामदेव, संत रामदास तर कधी संत रोहिदास यांच्यासारख्या संतांमध्ये होते. आकाश कसे असंख्य ताऱ्यांनी उजळून निघते तशाच प्रकारे अवघा महाराष्ट्र हा उजळून निघाला आहे तो इथे जन्माला आलेल्या संतांमुळे, थोर महात्म्यांमुळे. असेच एक संत जनसमुदायाला सामाजिक एकतेचा संदेश देणारे क्रांतिकारक विचारवंत ते म्हणजे संत रोहिदास महाराज. तर आज या व्हिडिओमध्ये आपण श्री संत रोहिदास किंवा रविदास महाराज यांची माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर संत रोहिदास महाराज यांचा थोडक्यात जीवन परिचय पाहणार आहोत. यांचं नाव आहे संत रोहिदास. जन्म इसवी सन तेराशे शहात्तर, जन्मस्थळ गोवर्धनपूर वाराणसी येथे झाला. जात चांभार आणि आई कालसी, वडील रघु, पत्नी लोना आणि यांचा मृत्यू इसवी सन पंधराशे सत्तावीसमध्ये झालेला आहे. उत्तर प्रदेशातील काशीजवळ असणाऱ्या मांडूर गावात इसवी सन तेराशे शहात्तर साली माघ पौर्णिमेस रविवारी चर्मकार कुळात एका साधूच्या आशीर्वादाने रघु आणि कालसी यांच्या पोटी एक तेजस्वी पुत्र जन्माला आले. पुत्र जन्मामुळे कालसी कृतार्थ झाली. ते रत्न म्हणजे श्री संत रोहिदास महाराज. काहींच्या मते संत रोहिदास यांचा जन्म हा वाराणसीमधील काशीजवळ गोवर्धनपूर येथे झाला, पण रविदास यांनी रैदास रामायणात लिहिल्याप्रमाणे त्यांचे जन्मस्थळ मांडूर हेच असल्याचे सिद्ध. काशी ढीग मांडूर स्थाना शुद्ध वरण करत गुजराना, काशी ढीग मांडूर स्थाना शुद्ध वरण करत गुजराना, मांडूर नगर लीन अवतारा रविदास शुभ नाम हमारा. सूर्याप्रमाणे तेजस्वी असल्याने त्या पुत्राचे नाव रविदास असे ठेवण्यात आले होते आणि पुढे हाच तेजस्वी पुत्र संपूर्ण भारतवर्षात कायमस्वरूपी कोरले गेलेले नाव म्हणजे संत रोहिदास महाराज. संत रोहिदास भारतातील एकमेव असे संत आहेत की ज्यांना विविध नावांनी ओळखले जाते. बंगालीमध्ये रुईदास, रुईदास, राजस्थानीमध्ये रोहिदास, मराठीत रविदास, पंजाबीमध्ये रैदास अशी त्यांची प्रचलित नावे आहेत. यांचे बालपण कशा प्रकारे गेले तर रोहिदास महाराजांची कथा आपण आता पाहूया. आई कालसी ही धार्मिक आणि रामभक्त होती. त्यांच्या वडिलांचा व्यवसाय चांभार हा होता. वडील रघु हे काशी क्षेत्रीय येणाऱ्या जाणाऱ्या साधू संतांची शक्य तेवढी सेवा करत बसायचे. आई वडील दोघेही सात्विक वृत्तीचे होते. आई वडिलांच्या संस्कारांमुळे त्यांना लहानपणापासूनच कीर्तन प्रवचन ऐकण्याची आवड निर्माण झाली. संतांच्या प्रभावाखाली राहणे त्यामुळे त्यांना अध्यात्माची गोडीसुद्धा लागली होती. ते मोठे होतील तसे त्यांच्यातील देशभक्ती, देवभक्ती वाढत चालली होती. समाजातील जातीभेद, उच्च नीचता, दारिद्र्य, श्रीमंती यामधील भेदभाव कसा दूर केला पाहिजे या विचारांनी त्यांना रात्रंदिवस झोप लागत नव्हती. वयाच्या तेराव्या वर्षी त्यांचा विवाह लोना नावाच्या मुलीशी झाला. त्यांना विजयदास नावाचा मुलगा सुद्धा झाला. स्वामी रामानंद यांना संत रोहिदासांनी आपले गुरु मानले. संत कबीरदास हे संत रोहिदासांचे समकालीन संत होते आणि संत मीराबाई या सवर्ण समाजातील असतानाही चर्मकार समाजातील संत रोहिदासांना त्यांनी आपले गुरु मानले होते. तत्कालीन जातीयतेला न जुमानता अस्पृश्य समाजातील एका संताला गुरु मानून त्यांच्याविषयी आदरभाव व्यक्त करणे यातूनच रोहिदासांचे मोठेपण सिद्ध होते. गुरु नानक यांनी रोहिदासांबद्दल आपल्या भावना व्यक्त करताना असे म्हटलेले आहे, रविदास चमारू उत्स्तुती करे, हरी की रीती निमख इक गई. रविदास चमारू उस्तुती करे, हरी की रीती निमख इक गई. पतित जाती उत्तम भया, चारी वरण पये पगी आई. संत रोहिदास हे रामभक्ती करण्यात दंग असत. ते हाताने चप्पल बनवायचे काम करत तर तोंडाने रामनामाचा जप करत. ते साधू संतांना फुकट जोड देत असत. रामभक्त रोहिदासांच्या भक्तिवेडामुळे त्यांच्या व्यवसायाचे आणि संसाराचे अतोनात नुकसान होऊ लागले. त्यामुळे त्यांच्या वडिलांनी त्यांना घरापेक्षा वेगळे काढले, तरी देखील त्यांनी आपला भक्तिमार्ग हा सोडला नाही. संत रोहिदास म्हणतात, अब कैसे छोटे राम रट लागी, प्रभुजी तुम चंदन हम पानी, जाकी अंग अंग बास समानी. अब कैसे छोटे राम रट लागी, प्रभुजी तुम चंदन हम पानी, जाकी अंग अंग बास समानी. प्रभुजी तुम मोती हम धागा, जासिये सो नहीं मिलत सुहागा. प्रभुजी तुम स्वामी हम दासा, ऐसी भक्ती करे रैदासा. या ओळींमधून आपल्याला लक्षात येते की संत रोहिदास भगवंताला आपला अविभाज्य भाग मानत, त्यांना देवाशिवाय जीवनाची कल्पनाही करवत नव्हती. मन शुद्ध पवित्र असेल तर कुठेही समाधान हे लाभत असते असा विचार करणारे, असा विचार असणारे रविदास त्यांच्या दोह्यातून म्हणतात की मन चंगा तो कठौती में गंगा. माणसाचे मन पवित्र असेल, त्याला जातीवादाचा स्पर्श झाला नसेल तर चांभारांच्या कुडातही गंगाजलाचा पावित्र्य दिसून येते. त्यासाठी आपला दृष्टिकोन तसा असायला हवा. यातूनच त्यांच्या विचारांची व्यापकता, मोठेपणा हा आपल्याला कळून येतो. त्यांनी समाजकार्यसुद्धा केलेले होते. संत रोहिदास यांनी भारतभर फिरून समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचे धडे देत भारताला आध्यात्मिक आणि सामाजिक उंचीवर नेऊन ठेवले. संत रोहिदास हे मानवतावादी संत होते. त्यांनी समाजाला कल्याणाचा मार्गसुद्धा दाखवला होता. तत्कालीन समाजव्यवस्थेतील शूद्र मानला जाणारा समाजाचा प्रत्येक घटक हा सुखी झाला पाहिजे, एकमेकांप्रती आपल्याला आदर निर्माण झाला पाहिजे, जाती आणि समाजातील सलोखा हा निर्माण झाला पाहिजे अशी विचारधारा असणारे संत रविदास यांनी सामाजिक कार्याचा प्रसार संपूर्ण उत्तर आणि दक्षिण भारतात सुद्धा केला होता. संत रविदास यांनी जाती व्यवस्थेला तीव्र विरोध केला. त्यांनी समाजाला हे पटवून देण्याचा प्रयत्नसुद्धा केला की जर जातीभेदामुळे माणूस माणसापासून दुरावला जात असेल तर जातीभेद करून काय फायदा. हिलमिल चलो जगत में फूट पडो दी नहीं, फूट पडी माची तो देश नष्ट हो जाई. जात पात श्रद्धा अंधश्रद्धा नव्हे तर एकजूट आणि धर्म आणि देशप्रेमाबाबत रोहिदासांनी अतिशय परखड असे भाषेत विचार प्रकट केले आहेत. त्यांनी माणूस आणि देशाच्या हितासाठी उपदेश केले असल्याचे सुद्धा दिसून येते. यांचं साहित्यसुद्धा भरपूर आणि अजरामर असं आहे. तर रोहिदास महाराजांचे गाणे साहित्य कोणते ते आता आपण पाहूया. गुरु ग्रंथ साहेब या शिखांच्या धर्मग्रंथामध्ये रोहिदासांच्या एक्केचाळीस कवितांचा समावेश करण्यात आलेला होता. या कविता म्हणजे त्यांच्या कल्पना आणि साहित्यिक कामांचा प्रामाणिक स्रोत आहेत. शीख परंपरेतील प्रेमलेखन किंवा प्रेमबोध यामध्ये रविदासांच्या जीवनाबद्दल सांगितल्या गेलेल्या आख्यायिका आणि कथांचा समावेश करण्यात आलेला आहे. शीख परंपरा आणि हिंदू दादूपंथी हे त्यांच्या साहित्यकृतीचे दोन प्राचीन प्रत्यक्ष स्रोत आहेत. संत रोहिदास यांचा मृत्यू. संत रोहिदास यांचा मृत्यू इसवी सन पंधराशे सत्तावीस साली भारताच्या राजस्थान राज्यातील उदयपूर जवळील चित्तोडगड येथे झाला. रोहिदास संप्रदायी रोहिदास पुण्यतिथी चैत्र वद्य चतुर्दशीस साजरी करतात. या ठिकाणी त्यांची पादत्राणे मिळाली, त्याच ठिकाणी त्यांची समाधी बांधलेली आहे. आम्ही दिलेल्या Sant Rohidas information in Marathi या माहितीमध्ये काही जर आपल्याला उणीवा आढळल्या असतील तर आपण तत्काळ आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता किंवा ईमेलद्वारे सुद्धा कळवू शकता. तुम्ही दिलेली माहिती योग्य असल्यास त्याचासुद्धा समावेश किंवा योग्य तो बदल या व्हिडिओमध्ये किंवा नवीन अपडेट व्हिडिओमध्ये करण्यात येईल. मित्रांनो, तुमच्याकडे जर श्री संत रविदास महाराज यांच्याबद्दल अधिक माहिती असेल तर आम्हाला जरूर पाठवा. आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा जरूर कळवा आणि यांच्याबद्दल काही पुस्तकं असतील त्याचीसुद्धा माहिती तुम्ही देऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेलच तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.